इकडे लक्ष द्या. आज आपण Compas पेटी आणि त्यामधील मापे साहित्य याची आपण माहिती घेणार आहोत. Compas पेटी. Compas पेटी, Compas पेटी कशी असते हे बघा. हे पहा, याला आपण म्हणतो Compas पेटी. काय म्हणतो? Compas पेटी आहे का नाही? आता यामध्ये कोणकोणते साहित्य आहे ते आपण पाहू एक एक, आहे का नाही? यामध्ये उघडून पाहू आपण कोणकोणते साहित्य आहे. हे पहा, याच्यामध्ये एक एक साहित्य आहे. आता हे पहिलं साहित्य आहे. याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो? काय म्हणतो याला? पट्टी. कसली पट्टी? मोजमाप पट्टी किंवा स्केल म्हणतो आपण, ठीक आहे? काय म्हणतो? स्केल, ठीक आहे? त्याच्या सहाय्याने नंबर एक साहित्य कोणतं आहे आपलं? स्केल किंवा मोजपट्टी. याला काय म्हणतो आपण मराठी? मोजपट्टी. इंग्रजीमध्ये याला स्केल म्हणतो आपण. पट्टीचा, या पट्टीचा उपयोग काय आहे? काय करतो आपण या पट्टीचा उपयोग? हा, रेषेची लांबी काढण्यासाठी. कोणते आहे? रेषेची लांबी मोजण्याकरिता, रेषाखंडाची लांबी मोजण्याकरिता याचा उपयोग आपण करतो, आहे का नाही? आता दुसरं साहित्य कोणतं आहे याच्यात? आपण दुसऱ्या साहित्याची माहिती घेऊ. हे पहा, त्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो? काय म्हणतो? आहे का ऐकलं तर तिकडे? हो बापू, काय म्हणतो याला? काय म्हणतो रे? जोरात सांगितलं तिकडं बघून सांगितलं. हा, कोण मापक. जो बोल रहे के बाद सूत्र, त्याला आपण कोण मापक म्हणतो.
कोन मापक. कोन मापक याचा काय उपयोग आहे? कोन मापकचा काय उपयोग आहे? तर हे आपण दिलेल्या मापाचा कोन काढण्याकरिता किंवा कोन दिला असेल तर त्याचे माप लिहिण्याकरिता याचा आपण उपयोग करतो, आहे का नाही? या कोन मापकाचा उपयोग काय करतो आपण? कोन काढण्यासाठी किंवा कोन मोजण्यासाठी याचा आपण उपयोग करतो. आलं लक्षात? याच्यावर दोन्ही बाजूने असे मापे लिहिलेले आहेत. हो काय, डाव्या बाजूने 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, हे 90, सेंटरला 90 आहे, आहे का नाही? पुन्हा 100, 110, 120, 130, 140, 150, 160, 170, 180. तसंच उजव्या बाजूने सुद्धा मापे आहेत. उजव्या बाजूने कोणते आहेत बघा, 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160, 170, 180 अशी दोन्ही बाजूने 180 पर्यंत इकडं आणि 180 पर्यंत असं दोन्ही बाजूने मापे असतात. दोन्ही बाजूने का बरं असतात मापे? का बरं असतात? जर समजा रेषा आहे ही दिलेली आणि हे रेषाखंड AB दिलेला आहे, आपल्याला जर एच्या ठिकाणी जर कोन करायचा असेल तर कोन असा होणार आहे का नाही? मग आपण हे इथं ए ठिकाणी ठेवल्यावर या बाजूने आपल्याला उजव्या बाजूने मोजावे लागते. काय करावं लागते? उजव्या बाजूने मोजावे लागते. इथं या मापाचा उपयोग होणार. आणि जर आपल्याला बी या ठिकाणी जर कोन तयार करायचा असेल तर इकडल्या बाजूने मोजावे लागते. आलं लक्षात? ह्या डाव्या बाजूने मोजणी करायची. आणि याच्या ठिकाणी जर करायचं असेल कोणता, उजव्या बाजूने मोजणी करायची. बीच्या ठिकाणी करायचं असेल तर डाव्या बाजूने करावं लागतं. त्यासाठी दोन्ही बाजूने याला मापे दिलेले असतात. मग याला काय म्हणतो आपण? कुठून सांग? कोन मापक, आहे का नाही? याचा उपयोग काय आहे? कोन मोजण्यासाठी, आहे का नाही? चलो, आणखी कोणाला काय, तुला कळालं का रे? याला काय म्हणतो आपण?
कोण मापक?
कोन मापक, आहे का नाही? याचा उपयोग कशासाठी?
कोण
कोन मोजण्यासाठी, राईट. चलो, आता यानंतर आपण हा बघा, ह्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो? नाही, याला म्हणतो कंपास. याचंच नाव आहे मेन कंपास. याला काय म्हणतो आपण? कंपास. कंपास. कंपास हे कंपासचा उपयोग काय आहे? यामध्ये पेन्सिल किंवा पेन ठेवून असं आपण यामध्ये फिक्स करून पेन्सिल किंवा पेन फिक्स केल्यानंतर याचा उपयोग दिलेल्या मापाचा वर्तुळ काढण्यासाठी. त्रिज्या दिली असेल 5 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर जेवढी दिली असेल त्या मापाचे ते माप आपण पट्टीत घेऊन हे कंपासमध्ये त्या मापाचा आपल्याला असं वर्तुळ काढण्याकरिता होतो. त्याचा उपयोग कशासाठी होतो? वर्तुळ काढण्याकरता. काय करायचं त्याच्यामध्ये आपण एक फिट करून बघू आपण. जास्त मोठा होता की नाही? हो का? हे कशासाठी आहे? हे वर्तुळ काढण्याकरता, असा दिलेल्या मापाचा वर्तुळ काढण्याकरिता आहे. चाक टिकत नाही याच्यात. असा वर्तुळ काढण्याकरता याचा उपयोग होतो. त्याला काय म्हणतो आपण? कंपास. आता चौथं साहित्य आहे कर्कटक. कर्कटक याला काय म्हणतो आपण? कर्कटक. कर्कटकचा काय उपयोग आहे? काय उपयोग आहे माहिती आहे की तुम्हाला? नाही. याचा उपयोग आहे दिलेलं अंतर करेक्ट मोजण्यासाठी. दिलेलं अंतर करेक्ट मोजण्यासाठी या कर्कटकचा उपयोग होतो. हे कर्कटक आपण हे करेक्ट रेषाखंडाला असं जुळवायचं. हो का, पाय हे करेक्ट माप किती माप आहे हे पट्टीवर ठेवायचं आणि मोजायचं याला असं. हो, 27 सेंटीमीटर करेक्ट माप येते. रेषाखंडाचा किंवा दिलेल्या याचा अचूक माप काढण्याकरिता, ॲक्युरेट माप काढण्यासाठी या कर्कटकचा उपयोग केला जातो. काय म्हणतो याला आपण? कर्कटक. कर्कटक, राईट. आता यानंतर आणखी दोन साहित्य आहेत आपल्याकडे. हे पहा, काय आहे हे? काय आहे? त्रिकोणासारखा आहे, त्रिकोण आहे, ठीक आहे. पण याला काय म्हणतो आपण? गुन्ह्या. काय म्हणतो? गुन्ह्या. गुन्ह्याचा उपयोग हे काटकोन, एकदम काटकोन त्रिकोण आहे हा, आहे का नाही? काटकोन त्रिकोण आहे, हे पाया आहे, हे उंची आहे आणि या ठिकाणी 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे. 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे, यालाच आपण काटकोन म्हणतो. काटकोनामुळे याचा गुणाचा उपयोग केला जातो. 90 अंशाचा माप पाहण्यासाठी याचा आपण उपयोग करतो. आलं लक्षात? तर हे पाया आणि उंची असलेला गुन्हा आहे, म्हणजे पाया वेगळी आणि उंची वेगळी असलेला आहे. इथले हे काटकोन असेल तर हे कोन वेगवेगळे येतात, हे कोन वेगवेगळे आणि तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. किती असते? 180 अंश. आलं लक्षात? त्याला काय म्हणायचं मग आपण? गुन्ह्या. आणखीन एक आहे, दोन गुन्ह्या असतात. पाचवा कोणता आहे? गुन्ह्या. गुन्ह्या किती आहे? दोन आहे गुन्ह्या, आहे का नाही? नंबर 1 आणि नंबर 2, आहे का नाही? आता हे पहा, हा एक गुन्ह्या आहे. या बी ठिकाणी हे 90 अंशाचा कोन तयार होतोय. हे पाया उंची. आता या ठिकाणी हे जे दोन बाजू आहेत, काटकोन करणाऱ्या दोन बाजू आहेत, या दोन्ही बाजू समान आहेत. या गुन्ह्यामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू समान आहेत. हे जेवढ्या लांबीचे आहेत तेवढ्याच लांबीची ही सुद्धा बाजू आहे. दोन समान बाजूने काटकोन तयार झालेला आहे. आलं लक्षात? तर हे याला आपण समद्विभुज काटकोन त्रिकोण सुद्धा म्हणतो. काय म्हणतो?
समद्विभुज काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण या ठिकाणी 90 अंशाचा कोन, उरलेले दोन हे 90 अंशाचे आहेत. मग 90 अंशाचे आहेत म्हणजे समान बाजू असल्यामुळे हे कोन कितीचा असणार? 45चा. आणि हे सुद्धा 45 आहे. 45 45 90 आणि हा काटकोन 90 90 90 180. त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते, आहे का नाही? आता तू सांग रे बच्चू, तू सांग ह्याला काय म्हणतो? उठून सांग, उठून सांग व्हिडिओ मध्ये. हो. काय म्हणतो याला? आता याला गुन्ह्या म्हणतो. हा? थोडा स्टॉप कर. कोण काय म्हणतो याला? हा, गुन्ह्या म्हणतात. कोणता गुन्हा आहे? काटकोन त्रिकोण गुन्हा आहे. दोन्ही बाजू समान आहेत का वेगळे आहेत? समान आहेत. ही बाजू ही बाजू समान असलेला गुन्हा आहे. राईट. ठेव तुझ्याकडं. हा, पुस्तक. तू सांग रे, तुझ्याकडे कोणता आहे?
कंस.
कोण
कोनमाप.
कोण मापक. तिकडे बघून सांग.
कोनमाप.
याला कोण मापक म्हणतात. याचा काय उपयोग आहे? काय करतोय त्याने आपण?
वर्तुळाचा माप काढणे.
कोणाचे माप.
कोनाचे माप.
कोणाचे माप काढण्याकरिता याचा उपयोग होतो, आहे का नाही? तुझ्याकडे कोणतं आहे साहित्य? गुन्ह्या, आहे का नाही? गुन्ह्याचं काय काम आहे? काटकोन, काटकोन काढण्याकरिता. हा, राईट. हे याची पाया आणि उंची समान आहे का? ही पाया आहे, हे उंची आहे. हा. तर तुझ्या साहित्याची माहिती सांग.
मोजपट्टी आहे.
मोजपट्टी आहे. काय उपयोग आहे त्याचा?
रेषा काढण्यासाठी.
रेषा काढण्यासाठी किंवा रेषेचं माप काढण्यासाठी, लिहिण्यासाठी, रेषेचं माप मोजण्यासाठी, आहे का नाही? अंतराचं माप मोजण्यासाठी त्याचा उपयोग आहे. ओके. हा. या प्रकारे आपण कंपास पेटीतील साहित्याची माहिती घेतलेली आहे. आणि या कंपास पेटीमध्ये कोणकोणते साहित्याची आपण माहिती घेतली? नंबर 1 मोजपट्टी, नंबर 2 कोन मापक, नंबर 3 कंपास आणि नंबर 4 नंबर 5 गुन्ह्या. दोन प्रकारे आहेत, है का नाही? नंबर 1, नंबर 2, काटकोन त्रिकोण आणि समद्विभुज त्रिकोणचे, आहे का नाही? असे दोन गुन्ह्याची यांची माहिती घेतलेली आहे आपण, आहे का नाही? तुम्हाला सर्वांना मग याविषयी माहिती कळाली, आहे का नाही? का कुणाला आहे प्रॉब्लेम? सगळ्यांना माहित झाले साहित्य कसं, साहित्याला आपण काय म्हणतो ते? ओके, ठीक आहे.